वैशाख शुद्ध तृतीया अर्थात अक्षय तृतीया, साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. ह्याच दिवशी नरनारायण जयंती, बसवेश्वर जयंती आणि विष्णूचा सहावा अवतार परशुराम जयंती देखील साजरी केली जाते. व्यासमुनींनी महाभारत ग्रंथाची रचना करण्यास याच दिवशी प्रारंभ केला. वृंदावनाच्या बाके बिहारी मंदिरात फक्त याच दिवशी श्री विग्रहाचे चरण दर्शन होते. एक आख्यायिका अशी आहे की ह्या दिवशी गंगा पृथ्वीवर अवतरली आणि ह्या तिथीस गंगा नदीत स्नान केल्यास पापांचे क्षमन होते असेही म्हणतात. कृषी संस्कृती पालक म्हणून या दिवशी बलरामाची पूजा केली जाते आणि मुद्दाम औषधी वनस्पतींची लागवड केली जाते. ओरिसामध्ये अखी मुढी अनुकला आणि राजस्थानमध्ये आखातीज म्हणून हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रातील खानदेश प्रांतात ह्या सणाचे विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीया अर्थात आखाजी या उत्सवाची सुरुवात दहा पंधरा दिवस अगोदरच सुरू होते. चविष्ट करंजा घरोघरी भरपूर प्रमाणात केल्या जातात. खापरावरच्या पुरणपोळ्या आणि आमरस यांचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी घागर पूजन केले जाते, त्याचप्रमाणे पितरांना तर्पण देखील करतात. माहेरवाशिणी दहा दिवस माहेरपणाला येतात आणि झोका बांधून अनेक गाणी गातात. चैत्रगौरींचं हळदी कुंकू करून आंबेडाळ आणि पन्ह यांचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. हिंदू धर्माप्रमाणे जैन धर्मात देखील हा दिवस अतिशय पवित्र मानला आहे. याच प्रथम तीर्थकर श्री ऋषभदेव भगवान यांनी एका वर्षाची तपस्या पूर्ण केली होती. अक्षय म्हणजे ज्याचा क्षय होत नाही असे. म्हणूनच या दिवशीच्या दानाचे खूप महत्त्व आहे. या दिवशी केलेले दान कधीही क्षयाला जात नाही असे म्हणतात. अस्यां तिथो क्षयमूर्पती हुतं न दत्तं तेनाक्षयेति कथिता मुनिभिस्तृतीया. उद्दिश्य दैवत पितृनिक्रियन्ते मनुष्ये स्तच्चाक्षयं भवति भारत सर्वमेव. सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा.